ग्रामीण भागातील शाळेचा दर्जा वाढवण्यासाठी आपण त्यांना विविध शैक्षणिक अनुभूती या ठिकाणी देत असतो. खेळातून शिक्षण कसं घेतलं जाईल, त्यांची उपस्थिती कशी शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करता येईल यासाठी आम्ही.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली तालुक्यातील मकरध्वज खंडाळा येथे जिल्हा परिषद प्राथमिक उच्च मराठी जी शाळा आहे त्या शाळेचा शैक्षणिक आढावा आपण या ठिकाणी घेतो. विद्यार्थ्यांना संगणकीय ज्ञान सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे येणं. तुझं नाव बेटा?
रिजवान शहीन शाह.
अच्छा, किती वर्गाला जातोस?
सहाव्या.
सहाव्या वर्गाला जातोय. काय काय शिकला याच्यामध्ये?
त्यामध्ये पेंट पेंटिंग.
हा, कोणते सर शिकवतायत?
Patil sir.
Patil sir. तुझं नाव बेटा?
Janvi Kailas Thenge.
अच्छा, बरं, काय वाटतंय तुला संगणकीय ज्ञान शिकावं असं वाटतंय?
हो.
मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी वातावरण आहे आणि संगणकीय ज्ञान अतिशय. शाळेचे मुख्याध्यापक आपल्या सोबत आहेत आदरणीय पवार सर. सर, हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज या शाळेमध्ये आपल्या कशा कशा पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत?
जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा खंडाळा मकरध्वज या ठिकाणी शिक्षकाच्या माध्यमातून अनेक विविध उपक्रम या शाळेमध्ये राबवल्या जातात आणि मुलांचा बौद्धिक, शारीरिक, मानसिक सर्व विकास साधण्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी आम्ही सा-, साध्य करतो आणि उपक्रम राबवला जातो. वेगवेगळ्या उपक्रमाची माहिती प्रत्येक शिक्षक आपापल्या वर्गामध्ये राबवल्या जातात आणि राबवतात.
अच्छा, बरं, जिल्हा परिषदेकडे प्रशासनाकडे काही मागणी वगैरे आहे का शाळेच्या संदर्भामध्ये आपली काही?
प्रशासनाकडे मागणी केली तरी आम्हाला भरपूर शैक्षणिक साहित्य शासनाकडून उपलब्ध झालेलं आहे. विविध प्रकारचे गणित पेटी, भाषा पेटी, विज्ञान पेटी प्राप्त झालेले आहे. विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य प्राप्त झालेले आहे. प्रोजेक्ट, डिजिटल शाळा झालेले आहेत.
झाडे लावा झाडे जगवाच्या माध्यमातून हा जे वृक्ष संगोपनाचा जो विषय आहे त्या माध्यमातून काही
आम्ही सर्वप्रथम आम्हाला शासनाच्या मार्फत आम्हाला वृक्ष मिळाले होते. ते सर्व वृक्ष आम्ही जिओ टॅगिंगमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी स्वतः लावले आहे आणि त्याचं संवर्धन करत आहे. आणि त्याही व्यतिरिक्त जाऊन जवळपास पन्नास विद्यार्थ्यांनी सीडबॉल तयार केले आणि ते सीडबॉल आम्ही बाजूच्या परिसरामध्ये जिथं ओसाड माळरान आहे त्यामध्ये टाकलेले आहे आणि पाच हजार सीडबॉल या विद्यार्थ्यांनी आजूबाजूच्या परिसरामध्ये टाकले आहे. त्या माध्यमातून आम्ही एक झाडे लावा झाडे जगवा हा एक अतिशय छान असा शुभ संदेश समाजापर्यंत पोहोचवला आहे. आणि आजूबाजूला आपणास दिसत असेल हा बॉटनिकल गार्डन आम्ही इथं तयार केलेला आहे. आणि आमच्या या जिल्हा परिषद शाळेमध्ये असे विविध उपक्रम राबवले जातात. तर आमच्या या शाळेसाठी आमचे शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष आदरणीय गणेशदादा ठेंग, उपाध्यक्ष व सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, त्याचप्रमाणे या गावचे विद्यमान सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य आणि गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक या सर्वांचं आम्हाला भरभरून असं सहकार्य मिळतं. आत्ता मागील आठवड्यामध्ये स्वर्गीय प्रसाद ठेंग याच्या स्मृतिप्रित्यर्थ सर्व विद्यार्थ्यांना दर्जेदार असं साहित्य इथं वाटप केलं होतं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची मदत आम्हाला इथं भेटत आहे. त्याचप्रमाणे आमच्या शाळेमधील कार्यरत आदरणीय त्रिवेणी शेळके मॅडम यांचा मुलगा स्वर्गीय आदित्य शेळके याच्या स्मृतिप्रित्यर्थ आमच्या या बाजूला इथं आम्हाला ग्रंथालय, त्यानंतर प्रयोगशाळा आणि साय सायन्स लॅब आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांनी या ग्रंथालयासाठी जवळपास पाचशे पुस्तकं भेट दिलेली आहेत आणि आगळं वेगळं सहकार्य त्या इथं करत आहे. आणि मागील वर्षी त्यांनी जवळपास एक लाख रुपयाचे ट्रॅक सूट या विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वखर्चाने दिले होते. म्हणजे अशा पद्धतीचे वेगवेगळे दानशूर व्यक्तिमत्व इथं आहे आणि त्यामुळे आमची शाळा अतिशय दर्जेदार आहे. या पंचक्रोशीमध्ये नव्हे तर पूर्ण जिल्ह्यामध्ये आमची शाळा I S O सुद्धा झालेली आहे आणि अतिशय दर्जेदार पद्धतीने सर्व अध्यापक अध्यापन करतात आणि अतिशय चांगले असे आम्हाला मुख्य आमचे मुख्याध्यापक आम्हाला लाभलेले आहेत. त्याच पद्धतीने मी सांगू इच्छितो, अतिशय दोन महिने फक्त राहिले, परंतु दोन महिने रिटायरमेंटला असताना सुद्धा प्रत्येक क्षणापर्यंत प्रामाणिकपणे काम करणारे आमचे आदरणीय सर हे आम्हाला सहकारी लाभले. आणि खरोखर तुम्ही इथे आला आणि आमच्या हे कार्य जवळून बघितले आणि तुम्ही सुद्धा प्रश्न उत्तराच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना विचारले आणि तुम्हाला सुद्धा हे विद्यार्थी कसे आहे हे तुमच्या नजरेत आले आणि त्याबद्दल तुमचे खूप खूप मी शाळेच्या आमच्या सर्व स्टाफच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मित्रांनो, अशा पद्धतीची ही जी जिल्हा परिषदची शाळा आहे आणि शाळेचं संगोपन करण्यासाठी भाऊसाहेब या ठिकाणी तयार आहे, तत्पर आहे आणि अशाच पद्धतीनं रंगरंगोटी चांगल्या पद्धतीनं आणि विद्यार्थ्यांना हसत खेळत शिक्षण कसं दिलं जाईल हाच प्रयत्न या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून आलेला आहे. हा बातमी कव्हर करण्याचा हेतू एवढाच आहे की आपले मुलं जे विद्यार्थी आहेत जिल्हा परिषद शाळेकडे टाकावे आणि जेणेकरून जिल्हा परिषद शाळेचा उच्चांक या ठिकाणी जो वाढेल त्या दृष्टिकोनातून ही बातमी आहे, सकारात्मक आहे. जिल्हा परिषद शाळेतील गुरुजन वर्ग चांगल्या पद्धतीचं शिकवण या ठिकाणी देतोय. ही ग्राउंडवरली माहिती आम्ही तुमच्यापर्यंत.
नमस्कार, मी भागवत भास्करराव पाटील, विषय शिक्षक, विज्ञान आणि गणित.
अच्छा, बरं, आज हे विद्यार्थी या ठिकाणी काय शिकताय?
आज आमच्या शिक्षण विभागाने शिक्षण सप्ताह या अंतर्गत अध्ययन साहित्याचा वापर या विद्यार्थ्यांना करायचा आहे आणि अतिशय आनंदाने हे विद्यार्थी इथं शैक्षणिक साहित्याचा वापर करत आहे आणि त्याद्वारे अध्ययन करत आहे.
अच्छा, बरं, काय सांगणार, हे जे हे ज्ञानदान देण्याचं या ठिकाणी काम करताय, सातत्याने या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी जिल्हा परिषद या ठिकाणी या ठिकाणी राबवते शिक्षण क्षेत्रामध्ये काय?
तर खरोखर विविध उपक्रमामधून विद्यार्थी शिकते होत आहेत आणि त्यांच्या ज्या संकल्पना आहेत ज्या त्यांना अवघड वाटतात त्या अतिशय सोप्या पद्धतीने त्यांना समजत आहे. त्यातलं एक आपण उदाहरण दाखल घेऊया. हे आपल्याजवळ एक शैक्षणिक साहित्य आहे. यामधून आज जो चॅप्टर आहे अँगल, तर अँगल यामध्ये या विद्यार्थ्यांना आपण जर तुम्ही सहज प्रश्न विचारला का आता हा अँगल कोणता आहे, which is types of this angle, Zero angle. Very good. And then tell me the name of this angle. Right angle. Very good. And this angle? Obtuse angle. And this? Yes. बघा. And this angle?
Madam, आपलं नाव?
माझे पूर्ण नाव शारदा भाऊराव कोणते, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा खंडाळा.
अच्छा, बरं, कितव्या वर्गाला शिकवताय आपण?
मी पाचवीला शिकवते.
बरं, काय सांगाल, आज शाळा उघडून पंधरा दिवस झालेले आहे आणि पंधरा दिवसाचा अनुभव काय सांगाल?
ज्या वेळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात त्यावेळेला विद्यार्थी जवळपास घरी अभ्यास त्यांचा ग्रामीण भागामध्ये होत नसल्यामुळं आल्यावर पहिल्या दिवस आमच्या पहिले पंधरा दिवस आमच्यासाठी चॅलेंजिंग असतात. त्यांचे ज्या बेसिक कन्सेप्ट असतात त्या त्यांचा सराव आम्हाला या ठिकाणी घ्यावा लागतो आणि मुलं चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद देतात.
ग्रामीण भागातली जी शाळा आहे आणि शाळेचा उच्चांक वाढवण्यासाठी आपण काय प्रयत्न करताय?
ग्रामीण भागातील शाळेचा दर्जा वाढवण्यासाठी आपण त्यांना विविध शैक्षणिक अनुभूती या ठिकाणी देत असतो. खेळातून शिक्षण कसं घेतलं जाईल, त्यांची उपस्थिती कशी शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करता येईल यासाठी आम्ही सतत प्रयत्न करतो.
अच्छा, नुकतंच या ठिकाणी गुरुपौर्णिमा या ठिकाणी काल झालेली आहे आणि कालच्या गुरुदक्षिणा म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्यांना काही संदेश देणार का? आज आपण गुरु आहात त्यांचे.
हो, गुरुपौर्णिमेनिमित्त मी माझ्या विद्यार्थ्यांना सांगणार की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणच माणसाला आयुष्यामध्ये तारू शकतो, म्हणून माझ्या विद्यार्थ्यांना नेहमी शिकत राहा.
मित्रांनो, शिक्षण हे मागणीचं दूध आहे असं या ठिकाणी गुरुंचं या ठिकाणी म्हणणं आलेलं आहे आणि खरोखर या ठिकाणी शिक्षण म्हणजे हा एक माणसाचा तिसरा डोळा आहे. मॅडम?
आदित्य संतोष सपकाळ.
अच्छा, किती वर्गाला जातोस?
इयत्ता पाचवी.
हा, बरं, काय सांगणार, आज शाळा उघडलेली आहे, कसं वाटतंय तुला?
छान.
काय काय शिकवतेत मॅडम तुला?
टीचर सर्व शिकवतात आम्हाला.
बरं, तुझा आवडता विषय कोणता आहे?
माझा आवडता विषय सर्व आहे.
सर्वच आहे.